हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्त राहा. हा जो व्हिडिओ आहे तो आहे अक्षय तृतीयेच्या दिवशीचा. तर अक्षय तृतीयेच्या स्वयंपाकासाठी माझी छोटी जावई आलेली होती आणि आम्ही दोघींनी मिळून जे आहे अक्षय तृतीयेचा स्वयंपाक केला. त्यानंतर जे आहे सगळ्यात आधी जे आहे स्वयंपाक करून घेतला आम्ही आणि दोघींनी मिळून जो आहे सगळा काही स्वयंपाक केलेला होता. अक्षय तृतीयेला हा सण आपल्या महाराष्ट्रात खूप त्याचप्रमाणे भारतातही साजरा केला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक हा असा अक्षय तृतीयेचा सण असतो. त्याचप्रमाणे या दिवशी जे काही आपले पित्र आहेत त्यांना जो आहे आंबारसाचा नैवेद्य केला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी जे आहे सगळ्यात आधी आंबेही खाल्ले जातात. अक्षय तृतीया हा जो सण आहे साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे, त्यामुळे ह्या दिवशी सोने खरेदीलाही खूप महत्त्व असते. अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारी, त्यामुळे ह्या दिवशी सोने खरेदी केले की ते क्षय पावत नाही, म्हणजे त्याचा अक्षय राहतो, म्हणजे ते कायमस्वरूपी राहते असं म्हणले जातं. त्यामुळे ह्या दिवशी जे आहे सोनाराच्या दुकानामध्ये सोने खरेदी करण्यासाठी ही भरपूर गर्दी असते. तर आमच्या घरी कसं आहे, आम्ही जे आहे दोघी मिळूनच स्वयंपाक करतो. कुठलाही सण असेल तर एकत्रच करतो. ती जरी वेगळी राहत असती, म्हणजे माझी जाव जरी वेगळी राहत असती तरी आम्ही सणांना जो आहे तो एकत्र येऊन जे आहे स्वयंपाक वगैरे करतो. एकत्र येऊन सण आम्ही साजरे करतो. दोघींनी मिळून स्वयंपाक केल्यामुळे जो स्वयंपाक जो आहे तो लवकरच झालेला होता आणि गणही जेवणार होते. तर त्या दिवशी जे आहे आम्ही सगळं स्वयंपाक उरकून घेतला. ह्या दिवशी आम्ही जो स्वयंपाक बनवला होता तो आंबारसाचाच बनवला होता. प्रत्येक ठिकाणी जे आहे आंबारस तर केला जातो, पण त्याचप्रमाणे इतरही स्वयंपाक केला जातो. प्रत्येक ठिकाणी कसं असं प्रथा ज्या आहे त्या वेगवेगळ्या असतात, त्यामुळं मे बी तुम <clears throat> तुमच्या इकडं प्रथाही वेगळी असेल. तर अक्षय तृतीयेला तुम्ही काय स्वयंपाक करता, अक्षय तृतीया हा सण तुम्ही कसा साजरा करता हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर ह्या दिवशी आम्ही बनवलेलं होतं आंबारस, चपाती आणि जी आहे बटाट्याची भाजी केली होती, भजी, कुरडई, पापडी आणि मेथी केलेली होती. तर
साडेतीनच वाजलेत, पण बाहेर वातावरण असं झालं की आता लगेचच पाऊस येईल आणि एकदम छान असं वातावरण झाले, पाहू शकता. गरमी पण आज सकाळपासून इतकी आहे.
मला वाटतं आज
का
पाऊस येतोय तिकडं ग्राउंड पण मातीच्या.
दुपारपासूनच जे आहे गरम होत होते आणि बरोबर एक्झॅक्ट पावणे चारच्या आसपासच चारच्या आसपासच एवढा पाऊस आला की विचारायला नको. तर सर्वीकडे जे आहे खूप सारं पाणी झालेलं होतं आणि पहिला पाऊस म्हणून मुलेही एन्जॉय करत होते. शिवांश, शार्वी आणि सोसायटीतली काही मुलेही आलेली होती खाली. तर शिवांश आणि शार्वी ही खूप एन्जॉय करत होते. तर पाहू शकता तुम्ही किती पाऊस आलेला होता. हा जो पाऊस आहे कमीत कमी दोन तास तरी चाललेला होता आणि भरपूर जोरात पाऊस येत होता. तर पूर्ण जे आहे पाणी सगळीकडं पाणी झालेलं होतं.
आसपासच्या गावामध्ये अजिबात पाऊस झालेला नव्हता, फक्त जे आहे पिंपरीमध्येच पाऊस झालेला होता. आणि इतका पाऊस झालेला होता की सगळं जे आहे भरपूर पाणी झालेलं होतं. आम्ही गेलेलो होतो. इथे जे आहे काळभैरव मंदिर आहे. हे जे आहे पिंपरी गावातील काळभैरव मंदिर आहे. ह्याच मंदिरामध्ये भैरवनाथाची जी आहे असते यात्रा असते. तर यात्रा जी होती ती आदल्या दिवशीच झालेली होती आणि आम्ही त्या दिवशी आले नव्हतो, कारण खूप पाऊस पडलेला होता आणि त्यामुळे त्या दिवशी येणं काही जमलंच नाही. म्हणून दुसऱ्या दिवशी जे आहे तो मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलं होतं. हा जो दिवस आहे तो यात्रेच्या दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आखाडच्या दिवशी आम्ही गेलो होतो, कारण आदल्या दिवशी खूप पाऊस आलेला होता. तर पाहू शकता तुम्ही इथं किती दुकाने लागलेली होती. गर्दीही तशी भरपूर प्रमाणामध्ये होती, पण यात्रेला जे आहे ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी असते. इवन चालायलासुद्धा जागा नसते. परंतु आज जो आहे यात्रेचा दुसरा दिवस असल्यामुळे दुकाने तर होती तशा प्र बऱ्यापैकी, परंतु जी लोकं आहेत ती थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होती. तर आम्ही जे आलेलो होतो यात्रेमध्ये, तर पाहू पहा ही आमच्या गावची यात्रा आहे आणि इथं भरपूर वस्तू होत्या घेण्यासारख्या. नेकलेसपासून तर नेकलेस तर पन्नास पन्नास रुपयाला होते. त्याचप्रमाणे काही बऱ्याच अशा वस्तू होत्या ज्या फक्त पाच रुपयात किंवा पंधरा रुपयात अशा म्हणजे रिजनेबल प्राईजमध्ये ते वस्तू होत्या. आणि ते थोडेफार प्रमाणामध्ये झोपाळे आणि लहान मुलांसाठी जे आहे खेळणीही लागलेली होती. मोठे पाळणे नव्हते इथे, परंतु छोटे छोटे खेळणी, ह्या अशा प्रकारच्या गाड्या वगैरे, ट्रॅम्पोलिन आणि बरीचशी खेळणी होती लहान मुलांसाठी.
दुकानं इथे भरपूर लागलेली होती. आणि हा जो व्हिडिओ आहे तो यात्रेच्या दुसऱ्या दिवशीचा आहे आणि व्हिडिओ यायला खूप उशीर झाला त्याबद्दल <laughs> सॉरी, कारण माझी तब्येत ठीक नव्हती, मुलांची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो खूप उशिरा आलेला आहे. परंतु पुढचे सगळे जे व्हिडिओ आहे ते वेळेवर येतील. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलेलो होतो महालक्ष्मी मंदिरात. हे जे आहे आमच्या गावातील महालक्ष्मी मंदिर आहे. तर पाहू शकता देवीची किती छान अशी महालक्ष्मीची इथे मूर्ती आहे. नवरात्रामध्ये नऊ दिवस इथेही घट बसतात, त्याचप्रमाणे कार्यक्रमही असतो. मागील एका व्हिडिओमध्ये मी ह्या मंदिराचा तुम्हाला नवरात्रीचा व्हिडिओही दाखवलेला होता. आणि ही पहा देवीची किती छान अशी प्रसन्न अशी मूर्ती आहे. तर अशा प्रकारे ही आमच्या गावची यात्रा असते आणि ह्या यात्रेमध्ये भरपूर जण सहभागी होतात. तर असा हा यात्रेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ आणि कमेंट्स करूनही नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते.
तर मी तुमच्याशी आता शेअर करणार आहे की मी यात्रेमधून काय काय आणलं ते. तर सगळ्यात आधी मी यात्रेतून आणले ही छानशी अशी बॅग. तर ही बॅग जी आहे ती मला फक्त दोनशे रुपयाला पडली. छान आहे, खूप ह्याच्यात स्टोरेज होईल आणि वन डे पिकनिकसाठी किंवा एक ते दोन दिवसासाठी जरी जायचं असेल बाहेर तर त्याच्यासाठी ही जी बॅग आहे भरपूर कम्फर्टेबल आहे, स्पेस पण भरपूर आहे. त्याचप्रमाणे मी अजून काही वस्तू आणल्या तेही दाखवते. त्याचप्रमाणे मी ही जी आहे लोखंडाची कढई घेऊन आणलेली आहे यात्रेमधून. छान आहे, क्वालिटी मस्त आहे आणि एकदम भरीव आहे. आणि विशेष म्हणजे माझ्याकडे आधी लोखंडाची कढई होती पण त्याला असे हँडल नव्हते, तर हे म्हणजे हे असे कान नव्हते, तर कानाची कढई आणायची होती, म्हणजे हँडलची कढई आणायची होती. तर म्हणून मी जी आहे यात्रेतून ही कढई आणलेली आहे. तर ही सुद्धा मला दोनशे रुपयालाच पडली, म्हणजे छोटासा होता, छोटासा असा, म्हणून हा मी घेऊन आले. हाही मला दोनशे रुपयाला मिळाला. भरपूर वस्तू अशा होत्या तिथे स्टीलच्या किंवा आपल्या भांड्यांमध्ये की ज्या दोनशे रुपयापासून होत्या. इवन मोठी मोठी पातेलीसुद्धा होती दोनशे रुपयाला. त्याचप्रमाणे सिपरी आणि भरपूर वस्तू होत्या, कढाया, ताटं वगैरे भरपूर होते. दोनशे रुपयापासून वस्तू होत्या, कुठलीही वस्तू दोनशे रुपयाला होती. भरपूर होतं घेण्यासारखं, परंतु मी जास्त काही घेतलं नाही कारण मला ऑलरेडी उशीर झालेला होता. नेक्स्ट जे आणलेलं आहे ते मी आणलेले आहे ह्या बांगड्या. तर हा हा बांगड्यांचा सेट मला मिळाला शंभर रुपयाला. तर ह्या अशा बांगड्या आहेत स्टोनच्या, ह्याच्यात स्टोन आहे, पाहू शकता किती छान मिळालं शंभर रुपयाला. म्हणजे त्याचप्रमाणे हा क्लचही मिळाला मला पंधरा रुपयाला. हा पण छान आहे, ह्याच्यात पण स्टोन आहेत. आता दिसत साडी पिन आणली, ही साडी पिन ही स्टोनची आहे. असा सुंदरसा हेअर क्लिप आणला, छान मिळाला हा पण मला. हा पन्नास रुपयाला मिळाला मला. छा स्टोन आहे ह्याच्यामध्ये. हा जर तुम्ही दुकानात घ्यायचा म्हणला की तुम्हाला हा दीडशे रुपयाला मिळाला असता.
छान आहे आणि घातल्यावर पण छान वाटेल केसांना लावल्यावर. अजूनही मी भरपूर वस्तू आणल्या, जसे की शार्वीला जे आहे एक चप्पल आणली, त्याचप्रमाणे शार्वीला ही दोन तीन खेळणी आणली, शिवांशला ही दोन तीन खेळणी आणली. भरपूर वस्तू आणल्या त्या त्या मी आता काही दाखवत नाही तुम्हाला, कारण मग व्हिडिओ खूप मोठा होईल त्या वस्तू जर दाखवत बसले तर. पण शार्वीला जे हे मी ही कॅप घेतली, ही जी आहे मला पन्नास रुपयाला मिळाली. छान आहे. बाहेर जाताना शार्वीला उन्हात वगैरे तो उन्हाळा खूप आहे तर त्यासाठी ही चांगली मिळाली थोडक्यात. त्याचप्रमाणे मी हे रबरचा सेट आणला, हाही मला पंधरा रुपयाला मिळाला. हे टॉर्चही मिळाला पंधरा पंधरा रुपयाला भरपूर वस्तू होत्या. ही ही टॉर्च, त्याचप्रमाणे ही साडी पिनही मला पंधरा रुपयाला मिळाली. छान आहे ही पण. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा की व्हिडिओ कसे वाटतात ते. आणि thank you so much हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि thank you thank you so much. लवकरच आपल्या चॅनलचे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.